तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही देखील सोलर कृषी पंप योजनेचे अर्ज भरलेले असतील आणि MK ID, MS ID आणि MT ID हे काय आहे, नेमका हा प्रकार काय आहे याच्याविषयी भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या कमेंट येत होत्या. कुणी म्हणतं MK ID check करा, कुणी म्हणतं MS ID check करा, तर कुणी म्हणतं MT ID check करा. तर एवढ्या मोठ्या आयडीचे प्रकार नेमकं प्रकार काय आहेत, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच बघूयात की MK ID काय असते, MS ID काय असते, MT ID काय असते. आणि तुम्हाला जो फॉर्म भरलेला आहे, तुम्ही ज्या योजनेअंतर्गत फॉर्म भरलेला आहे, MK ID अंतर्गत तुम्ही भरलेला होता, परंतु MK ID टाकल्यानंतर आता तुमचं सोलर हे चेक होत नाहीये, तर तुम्हाला तिथं MS ID मागतंय, तर MS ID कुठून घ्यायचे हे सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. म्हणून तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, जेणेकरून असेच नवीन नवीन अपडेट हे आपण या चॅनलवरती देण्याचा प्रयत्न करत असतो आणि तुम्ही सरकारी कोणत्याही योजनेपासून वंचित राहणार नाही याची देखील आपण काळजी घेत असतो. तर सर्वप्रथम आपण बघूयात की MK ID काय असते. जर तुम्ही PM Kusum solar योजनेअंतर्गत जर अर्ज भरलेला असेल, म्हणजेच PM Kusum solar, PM मधलं M आणि कुसुम मधलं के, म्हणजे MK ID इथं तयार होते. आणि PM Kusum योजनेअंतर्गत जर तुम्ही सोलरचा फॉर्म हा भरलेला असेल तर तुमची तिथे MK ID ही असते, म्हणजे तुम्हाला MK 23 something काहीतरी असं येतं आणि यानुसार तुम्हाला MK ID आणि पासवर्ड दिला जातो. म्हणजे तुम्ही PM Kusum solar योजनेअंतर्गत जर अर्ज भरला असेल तर MK ID असते. आणि MK ID चे फॉर्म हे कसे चेक करायचे, तर त्यासाठी एक वेबसाईट आहे kusum.mahaurja.com/beneficiary, असं तुम्हाला तिथं सर्च करायचं गुगलवरती जाऊन आणि त्यानुसार तुम्ही तुमचा MK ID हा चेक करू शकता. तर हे झालं MK ID. तर आता MS ID काय असते, तर आता महावितरणमध्ये जे काही फॉर्म कन्वर्ट झालेले आहेत, महावितरण कन्वर्ट केलेले जे फॉर्म आहेत त्याला MS ID म्हणतात. म्हणजे मागेल त्याला सोलर पंप योजनेचे जे काही फॉर्म आहेत तर त्याला MS ID म्हणतात आणि ते MK IDतून MS ID मध्ये कन्वर्ट झालेले असतात. आणि याची वेबसाईट अशी आहे kusumbeneficiary.mahadisc.com.in/beneficiary. अशा प्रकारे तुम्ही जर गुगलला सर्च केलं तर तुम्हाला तिथे MS ID येईल आणि तुम्ही तिथे MS ID आणि पासवर्ड टाकून तुमचं हे सोलर चेक करू शकता. तर आता हे झालं MS IDचं. तर आता तुम्हाला MT ID काय आहे हे सांगूयात. MS IDचं तुम्हाला इथं कुसुम बेनिफिट महाडिस्क मधलं M आणि डिस्क मधलं S म्हणजे हे मिळून MS ID तयार झालेले. तर आता आपण बघूयात की MT ID काय आहे. जर तुम्ही मागेल त्याला सोलर कृषी पंप योजनेअंतर्गत नवीन अर्ज केला असेल तर त्याला MT ID इथं दिले जाते. मागेल त्याला, मागेल मधलं M आणि त्याला मधलं T हे मिळून इथं MT ID तयार झालेली आहे. आणि या प्रकारे तुम्ही ही MT ID तुम्ही बघू शकता. आणि जर तुम्हाला यातील फॉर्म चेक करायचे असतील तर मागेल त्याला सौर कृषी पंप योजना हे जरी तुम्ही गुगलला सर्च केलं तरी तुम्हाला तिथे येईल आणि त्या अंतर्गत तुम्ही MT ID तुमची आणि पासवर्ड टाकून तुम्ही तुमचा अर्ज चेक करू शकता. अशा प्रकारचे हे तीन तुमच्या आयडिया येतील. PM Kusum solar योजनेअंतर्गत MK ID, परत MS ID आणि MT ID अशा तीन तुमच्या या आयडिया दिलेल्या आहेत. या व्यतिरिक्त दुसरी कोणती आयडी नसणार आहे. आणि तुम्हाला तीन वेबसाईट देखील आपण सांगितलेले आहेत, तर कोणती आयडी कोणत्या वेबसाईटवर चेक करायची हे देखील तुम्हाला सांगितलेलं आहे. तर तुम्ही त्यानुसार तुमची आयडी ही चेक करायची, दुसऱ्या कोणत्याही फसव्या लिंकवर क्लिक करायचं नाही, पेमेंट वगैरे करायचं नाही. जर तुमचं पेमेंट करायचं असेल, वेंडर सिलेक्शन करायचं असेल तर तुम्हाला मी खाली एक लिंक दिलेली आहे किंवा तुम्ही मेडा बेनिफिशरी हे ऍप्लिकेशन डाउनलोड करून तिथून तुमचं पेमेंट देखील करू शकता आणि सेल्फ सर्व्हे देखील त्या वेबसाईटवरती जाऊनच करायचं आहे तुम्हाला. तुम्ही कोणत्याही दुसऱ्या फसव्या लिंकवर क्लिक वगैरे करू नका.
तर अशा आपण ह्या तीन आयडिया बघितलेल्या आहेत. PM Kusum solar योजनेअंतर्गत MK ID येते आणि जर अर्ज कन्वर्ट झालेला असेल तर तुम्हाला MS ID दिलेली असते. आणि जर तुम्ही मागेल त्याला नवीन म्हणजे मागेल त्याला सोलर सौर कृषी पंप योजनेअंतर्गत नवीन जर फॉर्म भरला असेल तर तुम्हाला या ठिकाणी इथं MT ID ही दिलेली असते. या अंतर्गत तुमची जी काही ID आणि पासवर्ड आहे तो तुम्ही टाकून तुमचा सोलरचा फॉर्म हा चेक करू शकता. परंतु तुम्ही जर तुमची MK ID, MS ID किंवा MT ID हे पूर्णपणे तुमच्याकडून विसरला असेल किंवा याचा जर पासवर्ड विसरला असेल, 4 अंकी पासवर्ड असेल तो जर विसरला असेल तर तुम्हाला काय करायचं याविषयी आपण व्हिडिओ या चॅनलवरती बनवलेले आहेत. फॉरगेट पासवर्ड करू शकता तुम्ही किंवा फॉरगेट ID आणि पासवर्ड दोन्ही देखील करून तुम्ही कसा रिकवर फॉर्म करायचा किंवा तुमची MK ID, MS ID किंवा MT ID कशी रिकवर करायची किंवा कशी वापस घ्यायची हे देखील आपण त्या व्हिडिओमध्ये बनवले. तुम्ही तो व्हिडिओ जाऊन बघा. जर दुसरे काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये विचारा. आणखीन आपण या चॅनलवरती व्हिडिओ बनवले, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचतील. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.